राज्यामध्ये पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. फक्त नऊ, दहा आणि अकरा तीन दिवस आणखी ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतं. हे ढगाळ वातावरण मराठवाड्यात देखील राहणार आहे, विदर्भात देखील राहणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात देखील राहणार आहे, उत्तर महाराष्ट्रात देखील राहणार आहे, पश्चिम विदर्भात राहणार आहे, पूर्व विदर्भात राहणार आहे. फक्त दोन तीन दिवस असा आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आता असा नुकसान करणारा पाऊस सध्या तरी नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्यानंतर रात्री काय होईल, अकरा वाजे अकरा वाजेपर्यंत थोडी गरमी जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि बारा रात्री मध्यरात्री बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी अशी जाणवणार, म्हणजे स्वेटर घालावं लागेल अशी थंडी म्हणजे वाटेल म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यात मात्र आता सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यात आता ऊन दररोजचे दररोज वाढतच जाणार आहे, म्हणजे छत्तीस सदतीस अंशापर्यंत आता उन्हाचा पारा वाढत जाणार आहे. म्हणजे काय होतं, अशा वावटोळी सुटतात, वावटोळी सुटल्या की काय समजायचं की आता उन्हाळा लागायला म्हणून हे लक्षात घ्यायचं. वावटोळी गेल्या की वावटोळ म्हणतात कोणी, वाटोळी म्हणतात कोणी, वाळवट म्हणतात, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र नुकसानीचा पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.